आम्ही खूप दूरवरती उभं आहे बरं, तरी इथून आमच्या अंगावरती पाणी उडतंय, म्हणजे खूपच जास्त फोर्स आहे पाण्याचा. आणि तो मध्ये पूल आहे, सर्व पब्लिक त्याच्यावरती उभी आहे. त्याच्या पुढे अजून म्हणजे गंगा खूप लांब जाते तिकडे.
कावळे कावळे पाण्याचे कावळे कावळे पाण्याचे कावळे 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 पाण्याचे. बाबा बदक बदक त्याच्यात होता. कुर्ला तो उडतोय.
खूप पब्लिक आहे, पब्लिक तुम्ही पाहू शकाल. सगळेजण पाणी बघायला येत आहे. किती दरवाजे ओपन आहे आणि किती नाही. आता मग असे आम्ही येत होतो तेव्हा ते पलीकडचे जे दरवाजे दिसत आहे तिथे काहीच पाणी नव्हतं बरं. झूम करून दाखवते मी. आता त्यातून देखील पाणी यायला लागले. पाण्याचा फोर्स वाढलेला आहे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14. आणखीनच फुल आहे.
पलीकडे काय का बरं. आकृती समोर बाबा.
पाऊस पडतोय तिकडून. हॅलो, पाऊस पडतोय.
पाऊस पडतोय.
तिकडून असा पाऊस पडतोय.
पाऊस नाही पडत होतो, धरणाचं पाणी इकडे उडतंय बाहेर फोर्समुळे.
पाऊस आता धरणाचं पाणी.
ही अलीकडची साईड आहे बरं. ही वाली अलीकडची साईड आहे आणि ती वाली पलीकडची साईड आहे.
पाऊस ये रे, ये रे पाऊस.
ती कोणती साईड आहे हो?
बाबा.
अच्छा.
गावा
ते बघा. इकडे पाऊस नाहीये बरं, तरी पण धरणाचं पाणीच एवढं लांब उडतंय की असं पाऊस असल्यासारखं फील होतंय. म्हणजे पूर्ण मोबाईल वगैरे ओला होतोय.
वीज प्रकल्प आहे ते.
आणि हे जे दिसतंय बघा, झूम करून दाखवते, तो वीज प्रकल्प आहे.
बाबा.
आता आम्ही तिकडे चाललो.
आता जो तिथे पूल दिसतोय बघा, तिथे आम्ही जाणार आहे. मी तुम्हाला लाईव्ह दाखवते तिथे किती वरतून पाणी येतं.
तो बाय बाय चालू.
एरवी लोक तिकडे वरती असतात पाणी बघायला. आता इथे पुलावरती बघा तुम्ही किती गर्दी होते.
बाबा थांबव इकडं. बाबा थांबव ना.
गोदावरी नदीवर हा मध्यभागी पूल बांधलेला आहे, म्हणजे इकडच्या साईडची पब्लिक तिकडे जाऊ शकते. दोन्ही काठावरून असा पूल आहे.
थांबव बाबा.
पूल खूप छोटा आहे, दोन गाड्या सोबत जाता येत नाही या पुलावर.
बाबा मम्माला.